नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज एक छोटीशी व्हिडिओ बनवतोय. अ, विषय असा की साधारणपणे तीन ते चार दिवस कंटिन्यू आपल्या सिन्नर, नाशिक, निफाड, लासलगाव या भागात कंटिन्यू पाऊस चालू आहे. तर या पावसामुळे झालं असं की कांद्याचे रोपं जे टाकले तर त्यांना गरक येण्याचं प्रमाण किंवा ते अ, वाकडं होऊन पडण्याचं प्रमाण हे बऱ्यापैकी वाढलं. तर आज थोडी बऱ्यापैकी उघड दिसते, तर आपण त्यासाठी एक सोपा पर्याय करायचा आहे. साधारणपणे दहा गुंठे जरी क्षेत्र असेल आपलं, तर दहा गुंठे क्षेत्रासाठी एक अ, चार ते पाच किलो ॲक्शन प्लस आणि दोन किलो आर थ्री हे चांगलं मिक्स मिक्स करून घ्यायचं आणि सोबत एक साधारणपणे वीस किलो सुपर फॉस्फेट किंवा आपलं ॲमिनोमिक फ्लू जे ग्रॅन्युल्स जे काही असतील ते ते त्या त्या ग्रॅन्युल्सला हे ॲक्शन प्लस आणि अरे थ्री दोन किलो आणि ॲक्शन प्लस पा चार ते पाच किलो एवढं मिक्स करून पातळ पातळ शिपडा करून द्यायचं आणि पाणी बिणी काही भरायचं नाही. ते त्या आहे त्या मॉइश्चरला विरघळून जाईल, नाही तर तो बुरबुर पाऊस आपला कधी ना कधी होतच असतो. एक बुरबुर पाऊस झाला की ते लागू पडून जाईल. तिने होईल असं की तुमचा पहिला मुद्दा क्लिअर होईल की तुमची जी बुरशी आहे जमिनीतली त्याचं प्र वाढले पाणी पावसात चालत असल्या पावसामुळे जी काही बुरशी वाढते तिचं प्रमाण कमी होऊन जाईल. अं, कारण अँटी गोनॅस्टिक ऍक्टिव्हिटी करतात ॲक्शन प्लस. त्याच्यानंतर जे आर थ्री आहे त्याच्यामध्ये मायक्रोरायझ आहे, कोरमंडल कंपनीचं येतं ते, तर त्यांनी तुमची पांढरी मुळी वाढण्यास मदत होईल. जे काही मुळी ब्लॉकेज वगैरे असेल तिचं तिचं एक्सटेन्शन होऊन तो पण प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होईल. आणि जर बऱ्या जास्तच पिळे पडत असतील तर आपले जे प्लांट ओव्हर आहे हे एका पंपासाठी पन्नास ग्रॅम चिरोपीत स्प्रे करून अ, फवारणी घ्यायची तुम्हाला कांद्याच्या रोपावरती. धन्यवाद.